Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार शहरात ईदचा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी शहरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी ईदगाह येथे एकत्र येऊन इस्लामिक पद्धतीने नमाज अदा केली. नमाज पूर्ण झाल्यानंतर सर्वांनी एकमेकांना गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. या सणाने सौहार्द आणि प्रेमाचा संदेश सर्वत्र पसरवला. ईदच्या निमित्ताने नंदुरबार शहरात आनंदाचे आणि बंधुभावाचे वातावरण पाहायला मिळाले. नमाज अदा करताना दिसून आलेली शांतता आणि एकतेने हा उत्सव आणखीनच खास बनला. लोकांनी नवीन कपडे परिधान करून घरोघरी विविध स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेतला. तसेच कुटुंबीय, मित्र, नातेवाईक आणि ओळखीच्या व्यक्तींशी भेटीगाठी घेऊन परस्परांमधील आपुलकी वाढवली. नंदुरबार शहरातील विविध भागांतील ईदच्या नमाजचे आयोजन स्थानिक मशिदी आणि ईदगाहांमध्ये करण्यात आले होते. सकाळपासूनच ईदगाह परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनीच या उत्सवात सहभाग नोंदवला. शहराच्या प्रमुख रस्त्यांवरून ईदच्या शुभेच्छांचे संदेश देणारे फलक आणि पताका लावण्यात आल्या होत्या. ईदच्या दिवशी शहरातील बाजारपेठांमध्येही मोठी गर्दी दिसून आली. लोकांनी मिठाई, फळे आणि इतर आवश्यक वस्तूंची खरेदी केली. या दिवशी अनेक सामाजिक संस्था आणि संघटनांनी गरीब आणि गरजू लोकांना अन्न आणि कपड्यांचे वाटप केले. ईदगाह येथे जिल्हाधिकारी मनीषा खत्री मॅडम, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, नगरपालिका मुख्याधिकारी राहुल वाघ, खासदार गोवाल पाडवी, आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगरसेवक व सर्व सन्मानीय समाजसेवककडून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. हा उत्सव सर्व समुदायांसाठी एकतेचे प्रतीक ठरला. नंदुरबारातील ईद सणाच्या या उत्साहपूर्ण वातावरणाने शहरात सकारात्मक ऊर्जा निर्माण केली. अशा प्रकारे सौहार्द आणि आनंदाने भरलेल्या या सणाची सांगता मोठ्या थाटामाटात झाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.